शिरोळमधील नांदणी येथील श्री जिनसेन भट्टारक मठ या मठामध्ये गेली 35 वर्ष असलेली महादेवी हत्तीण आता 4 दिवसापूर्वी गुजरातमध्ये नेण्यात आली. आज या महादेवी हत्तीणीला नेल्यानंतर जो लोकांच्यामध्ये भावना निर्माण झालेली आहे ती अतिशय अस्वस्थ करणारी अशी आहे. ही महादेवी हत्तीण आपल्या या मठामध्ये गेली बरेच वर्ष असल्यामुळं तिचा सर्वांना लळा लागलेला होता. ती 4 वर्षाची असल्यापासून तिच्या इथे आणल्यानंतर अतिशय चांगल्या तऱ्हेने संगोपन करण्यात आले आणि तिथलाही इथल्या सर्व महाराजांचा आणि गावातील नव्हे तर तालुक्यातील जनतेचा लळा लागलेला होता. असे असताना पेटा या संस्थेने कोर्टातून तिला नेण्यास भाग पाडले आणि असे खरं तर असं काही नव्हतं की ती इथं नाखुश होती किंवा तिला जखडण्यात आलेलं होतं. तर चांगल्या तऱ्हेनं संगोपन होत असताना ह्या हत्तीणीला, महादेवी हत्तीणीला जे वनतारा या अभयारण्यात नेण्यात आले, ही अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मानवी मनाच्या भावना आहेत तसे प्राण्यांनाही भावना आहेत. जात असताना हत्तीणीच्या डोळ्यातून अश्रू गळत होते हे सर्वांनी पाहिलेले आहे. तर अशा या हत्तीणीला नेऊन जे सर्वांच्यावरच अन्याय केलेला आहे, हत्तीणीवरही आणि येथील जनतेवरही अन्याय केलेला आहे असे मला वाटते. श्री जिनसेन भट्टारक मठातील सर्व महाराज आतापर्यंत त्यांनी ह्या हत्तीणीचे अतिशय चांगल्या तऱ्हेने संगोपन केले. आज या हत्तीणीला नेल्यानंतर मलाही अतिशय वेदना होत आहेत, कारण देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आणि श्री जिनसेन भट्टारक मठाचे अतिशय जवळचे संबंध होते. अण्णा एक संवेदनशील देशाचे नेते होते. तर अशा या संवेदनशील नेत्याला सुद्धा आज अण्णा असते तर मला असं वाटते की हा प्रसंग ओढवला नसता, कारण अण्णांनी या हत्तीनीला नेऊही दिले नसते एवढी त्यांची ताकद होती. आणि आज सर्व नेत्यांनी एकवटून हा जो लढा द्यायला चालू केलेला आहे तो अतिशय चांगला आहे आणि या लढ्यामध्ये मीही सहभागी आहे. हत्तीणीला परत आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि हा लढा ते हत्तीण, महादेवी हत्तीण नांदणीमध्ये परत येऊपर्यंत चालू राहील, इतकेच मला सांगायचे आहे.